नमस्कार, मी रश्मी. आपण पाहता जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मातंग समाजाच्या आरक्षणाकरिता नागपूर अधिवेशनावर काढण्यात आलेल्या मोर्चावर पोलिसांनी जबर लाठीचार्ज केला होता, ज्याच्या निषेधार्थ आज मातंग आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने चेंबूर सुमन नगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ लाक्षणिक उपोषण करण्यात आले. बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या उपोषणास शेकडो मातंग समाज बांधव सहभागी झाले होते. मातंग समाजाच्या स्वतंत्र आरक्षण आणि विविध मागण्यांकरिता नागपूर अधिवेशनावर पंधरा डिसेंबर रोजी काढण्यात आलेल्या मोर्चावर पोलिसांनी जबर लाठीचार्ज केल्याची घटना घडली होती, ज्याचे पडसाद आता राज्यभर उमटू लागलेत.
आठ टक्के आरक्षण, आठ टक्के आरक्षण.
मातंग समाजावर झालेल्या या अन्यायकारक लाठीचार्जच्या निषेधार्थ मातंग आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने लाक्षणिक उपोषणे सुरू करण्यात आली. चेंबूर सुमननगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याशेजारी करण्यात आलेल्या या उपोषणात मातंग समाजाचे नेते बाबासाहेब गोपले, समितीचे निमंत्रक मुकुंद वायदंडे, बाळासाहेब माने, सुदेश देवकुळे, ॲडव्होकेट राजेंद्र सकट आदी नेते मंडळींसह शेकडोच्या संख्येने मातंग बांधव सहभागी झाले होते.
अठरा डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनवर अनेक मातंग समाजाचे मोर्चे धडकले. त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याने कायदा हातात घेऊन मातंग समाज आठ टक्के आरक्षण मोर्चावर तो लाठीमार केला, ते लोकशाहीला काळीमा फासणारी बाब आहे. ज्या गंभीर घटनेची दखल मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे हे गृह खातं आहे, त्यांनी तात्काळ ज्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि त्यांनी मारहाण सुरू केली त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जे गंभीर जखमी आहे त्यांना पाच लाख रुपये, जे किरकोळ जखमी आहे त्यांना दोन लाख रुपये शासनाने द्यावे. मेवा हॉस्पिटलमध्ये सर्व जखमी आहेत त्यांना शासनानं त्यांचा औषध उपचाराचा पाठपुरावा करून त्यांची व्यवस्थित म्हणजे तब्येत चांगली करावी आणि मोर्चेकऱ्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते मागं घेण्यात यावे. ह्या विविध मागण्याच्या संदर्भात आज अण्णाभाऊ साठे उद्यान क्रांतीभूमी सुमननगर चेंबूर येथे मुकुंद वायदंडे, बाळासाहेब माने, विकास तांबे त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी लाक्षणिक धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
आजचा जो आम्ही या ठिकाणी उपोषणाचा कार्यक्रम जे निषेध आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय, ते आंदोलन जे परवा लाठी हल्ला झाला त्याच्या निषेधात करतोय, पण त्याचबरोबर हे हा जो निषेध आंदोलन आमचा आहे ते आम्हाला आरक्षण आरक्षणापासून डावललं जातंय याच्यासाठी आहे. आणि बाबासाहेब गोपले जे आमचे नेते आहेत ते गेली कित्येक वर्ष या आरक्षणाच्या मागे आहेत. आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी, आठ टक्के आरक्षणाची, या मागणीला धरूनच आजचा हे उपोषण त्या संदर्भात देखील आहे. आणि ज्या लाठी हल्ला करणारे जे नागपूरच्या मातंग मोर्चावर करणारे आहेत त्या अधिकाऱ्याला तातडीने निलंबित करावं ही आमची मागणी आहे. न केल्यास आत्ताचा हे आमचं जे फक्त लाक्षणिक उपोषण आणि लाक्षणिक आंदोलन असेल, यानंतर आम्ही रस्ता रोको करण्यापासून अगदी आत्मदहन करण्यापर्यंत आमच्या आंदोलनाची तयारी झालेली आहे. शासनाने याचा नक्कीच विचार करावा आणि यापासून धडा घ्यावा. हा आजचा आमचा फक्त आंदोलन हे इशारा समजावा शासनाने. आणि यानंतर यानंतर आम्ही कधी पुढच्या आठवड्यापासून आमचं आंदोलन अतिशय आणखीन तीव्र करू आणि आम्ही रस्त्यावर उतरायला आता सुरुवात केलेली आहे. शासनाने यापासून ताबडतोब धडा घेऊन एकतर आरक्षणाचा जो काय आमचा लढा आहे तो पुढे न्यावा, आरक्षणाबद्दल ताबडतोब चर्चा सुरू करावी आणि जे लाठी चार्ज करणारे अधिकारी आहेत त्यांना तातडीने निलंबित करावं, ही आमची या ठिकाणी मागणी, एक प्रमुख मागणी असणार आहे.
कॅमेरामॅन किशोरसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनी करिता. आपल्या भागात कोणतीही अनुचित घटना घडली असल्यास अथवा कोणतीही समस्या असल्यास आम्हासी जरूर कळवा. आम्ही ते आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता एकशे सत्त्याण्णव दोन लाखी स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, मुंबई चार शून्य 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 आठ आठ. आमचा दूरध्वनी क्रमांक सहा चार एक तीन एक दोन एक सहा किंवा नऊ तीन दोन दोन आठ सात शून्य एक पाच तीन. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत रहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.